नमस्कार मित्रांनो, माझ्या Gajar Dnyanacha या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. शिक्षक भरतीची निवड यादी लागली आणि सर्वजण खुश झाले की चला, एवढे वर्षे केलेल्या मेहनतीचे फळ मिळाले. शेवटी शिक्षक म्हणून आपण आता आपली कारकीर्द सुरू करणार. मात्र काहींना ही संधी मिळाली तर काहींना यासाठी अजून थोडी वाट पाहावी लागणार आहे. किती वाट पाहायची अजून? आमच्यासोबत हे का घडले? आम्ही तर पूर्ण तयारीने आलो होतो, आता आमचे कसे होणार? आम्ही जुन्या नोकरीच्या ठिकाणी राजीनामासुद्धा देऊन आलोय, आता काय करावे? या सर्व प्रश्नांनी मनात थैमान घातले असणार आणि नियुक्तीच्या या अनिश्चिततेच्या फेऱ्यात आता आपले भविष्य काय राहील अशी अनामिक भीती घर करून राहिली असणार आहे. साहजिकच आहे. मित्रांनो, जास्त ताण घेऊ नका. तुमची निवड झाली आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये सुद्धा तुम्ही पात्र आहात, त्यामुळे काळजी करू नका. आता तुमची निवड कुणीही रद्द करू शकत नाही, फक्त थोडा अवधी लागेल आणि या सर्व गोष्टींचा मानसिक त्रास नक्कीच होणार, कारण अगदी हातातोंडाशी आलेला घास काढून घेतल्यासारखं झालं हे. मात्र ही प्रशासकीय बाब आहे आणि प्रशासनामध्ये हे असे घडत असते, त्यामुळे तुम्ही आता या गोष्टींची सवय करून घ्यायला हवी. घरचे, दारचे, नातेवाईक, मित्रमंडळी विचारतील की का रे गेला नाहीस? कुणी तुमच्या मागेसुद्धा म्हणतील की खोटं बोलतो तो, अरे तो लागलाच नाही, काहीतरी सांगून राहिला. या कुजबुजूंचे आणि टोमण्यांचे अजिबात टेन्शन घेऊ नका. जीवनाचा हा एक अविभाज्य भाग आहे आणि प्रत्येकाला या फेजमधून जायचेच असते. तुम्हाला स्वतःला माहीत आहे की नेमके काय आहे आणि काय झाले आहे. यांना स्पष्टीकरणसुद्धा तुम्ही देत बसू नका, कारण तुम्ही कितीही स्पष्टीकरण दिले तर त्यांना ते न पटण्यासारखे असणार आहे. तुमच्या घरच्यांनासुद्धा माहीत आहे की तुम्ही या नोकरीसाठी काय केले आहे आणि किती वाट पाहिली आहे ते. मुख्य मुद्दा आहे की आता पुढे काय? तर मित्रांनो, आचारसंहितेपूर्वी समुपदेशनाची तारीख काढलेल्या जिल्हा परिषदांनी अचानक समुपदेशन रद्द झाल्याचे सांगत मेल आणि फोन कॉल केला आणि आचारसंहितेचे कारण यासाठी पुढे करण्यात आले. आचारसंहितेमध्ये निवडणूक आयोगाच्या पूर्वपरवानगीशिवाय बढती, बदली, नियुक्त्या करता येत नाहीत. मात्र नियुक्ती किंवा बदली करणे आवश्यकच असेल तर निवडणूक आयोगाची परवानगी काढून तसे करता येते. आपल्या शिक्षक भरतीतसुद्धा अशी परवानगी काढून नियुक्त्या देता आल्या असत्या. काही जिल्हा परिषदांनी अशी पूर्वपरवानगीसुद्धा घेतली होती, मात्र वेळेपर्यंत ती पूर्वपरवानगी किंवा भरतीची परवानगी न मिळाल्यामुळे समुपदेशन रद्द करण्याची नामुष्की काही जिल्हा परिषदांवर उडवली व लांबवरून आलेल्या व अर्ध्या प्रवासात असणाऱ्या अभियोग्यताधारकांना आल्या पावली परत फिरावे लागले. निवडणूक आयोगाने जर परवानगी दिली तर होऊ शकते, जेथे जिल्हांतर्गत प्रक्रिया पूर्ण झाली आहे तेथे नियमानुसार व निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार समुपदेशन होऊन सुद्धा तुम्हाला नियुक्ती मिळू शकते, ज्याची शक्यता थोडी धूसर आहे, कारण आता निवडणुका जवळ आल्या आहे आणि सर्व अधिकारी कर्मचारी या कामात व्यस्त असणार आहेत. मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी जर पटवून दिले की नियुक्त्या करणे का आवश्यक आहेत तर आयोग यावर विचारसुद्धा करू शकतो आणि तुमच्या नियुक्त्यांना हिरवी झेंडी मिळू शकते. लोकसभा निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर तुमचे समुपदेशन होणार हे मात्र नक्की. नवीन सत्र सुरू होत असतानाच तुम्हाला शाळेवर नियुक्त्या देण्यात येणार. साधारणतः पंधरा जूनपासून नवीन सत्र सुरू होते, तर विदर्भात सव्वीस जूनपासून सुरू होते.
तोपर्यंत निवडणुका संपून निकाल वगैरे लागून नवीन सरकारची स्थापना झाली असेल आणि आचारसंहितेचे भरतीवरील सावटसुद्धा दूर झाले असेल. तेव्हा आता नियुक्तीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या माझ्या सर्व अभियोग्यताधारक बंधू भगिनींनो, फार जास्त ताणतणाव न घेता आता हे जे काही दोन महिने राहिले आहे ते निवांत राहा. नवीन पावसांच्या सरींसोबत तुमच्या आयुष्याची बाग फुलणार हे मात्र नक्की. फक्त याआधी या उन्हाच्या झळा तुम्हाला थोड्या सोसाव्या लागणार आहेत. समांतर आरक्षणातून निवड झालेल्या अभियोग्यताधारकांनी आपली प्रमाणपत्रे निवड झालेल्या जिल्हा परिषदांकडे पडताळणीसाठी देऊन त्यांची पडताळणी करून घ्यावी, म्हणजे त्यासाठी तुमची नियुक्ती किंवा समुपदेशन थांबणार नाही. या आचारसंहिता काळात तेवढे तरी एक महत्त्वाचे काम होऊन जाईल. आचारसंहिता संपताच तुम्हाला लवकरच नियुक्त्या मिळणार, तेव्हा कसे होईल, काय होईल या विचारांमध्ये दिवस घालून मनाला त्रास करून घेण्यापेक्षा घरच्यांसोबत, मित्रांसोबत, आपल्या चिल्ल्यापिल्ल्यांसोबत आनंदाने हे क्षण घालवा. निवडणूक कालावधीमध्ये आपल्यावर बऱ्याच मर्यादा येतात, बंधने येतात. त्यामुळे आता आपण कितीही प्रयत्न केले, आंदोलन करण्याचा विचार केला किंवा निदर्शने करण्याचा विचार केला तर तसा विचारही डोक्यात मनात आणू नका, कारण आदर्श आचारसंहितेच्या उल्लंघनामुळे आपल्यावर कार्यवाही होऊ शकते आणि त्यामुळं आपल्या नियुक्तीवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकते. त्यामुळे सध्या आता जे काही होत आहे ते होऊ द्या आणि आचारसंहिता संपल्याच्या नंतर तुम्हाला नक्की नियुक्त्या मिळणार हे ध्यानी असू द्या. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.